उपकाराची फेड लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. शिवारावर सकाळची कोवळी किरणं तळपत होती. वातावरणात आल्हाद भरला होता. उभ्या पिकांनी गजबजलेला शिवार धुंद झाला होता. कणसातील चीक पिऊन उंडारलेली रानपाखरं स्वच्छ आकाशात गिरक्या घेत होती. जागोजाग हिरव्यागार झाडांवर बसून ती किलबिलत होती, नाचत होती, गात होती आणि गावाच्या मध्यभागी असलेला कळस ताल देत होता. माणसाच्या देहात एक आगळी गती भरली होती. त्याचं तन मन नि धन रानात होतं. एकूण एक कष्टाळू माणूस रानात धावत होता नि गाव निर्जन होत होता. सर्व काही शांत शांत भासत होतं. महारवाड्या शेजारच्या चांभारवाड्यात सामसूम झाली होती. शंकऱ्या चांभाराच्या दारापुढच्या लिंबावर एक बगळा आपली मुंडी आपल्या बगलेत मारून एका पायावर उभा राहून पेंगत होता आणि खाली सोप्यात शंकर हातघाईवर आला होता. त्यानं एक पाय सरळ पुढे पसरून आणि एक दुमडून पाठ भिंतीला लावली होती आणि तो मन्या पटराचं खेटर सरळ करीत होता. आरी, रापी, अस्ती, इंगा ही त्याची हत्यारं त्याच्या आजूबाजूला पडली होती. एका परळात सळाचं भेंडोळं मुरत होतं. नुकतीच आणलेली कातड्याची घडी सोप्यात दरवळत होती. घरात चहा कडत होता आणि त्यामुळे त्याच्या अंगात भलतीच चपळाई शिरली होती. तो पटराच्या खेटराला उलटं पालटं करीत होता आणि किंचित अंतरावर उपलाणी बसलेला मन्या परीट शंकराच्या हातातील आपल्या खेटराकडे टक लावून पाहत होता. त्या खेटराबरोबर त्याची नजरही उलटी पालटी होत होती. मन्या परटाचा उभ्या गावावर दरारा होता नि त्याच्या बोलाला मोलही होतं. बेचाळीस पासून तो पुढारी म्हणून त्या गावात मिरवत होता आणि असला पुढारी आपला मैतर म्हणून शंकऱ्या चांभार भलताच चढला होता. बाजूला एका लाकडाच्या ओंडक्यावर बसून लखू मांग चांभाराकडे पाहत होता. त्याच्या पायताणाचा पणा उपसून निघाल्यामुळे त्याचा खोळंबा झाला होता आणि शंकराचं काम काही संपत नव्हतं. शंकर चांभार हातानं खेटर नीट करीत तोंडानं बोलत होता. बोलण्यात त्याची बरोबरी करणारा माणूस ह्या गावात नव्हता. वर्षात चार सहा महिने मुंबईत राहून हा चांभार भलताच शाणा झाला होता.
ख्याती पावला होता. तो दिल्लीपासून ते चामड्याच्या बाजारापर्यंत सर्व विषयावर बोलत होता, विनोद करीत होता, हसत होता नि परीट व मांग यांना हसवीत होता. इतक्यात मळू महार पायाच्या अंगठ्याचा पायताण धरून ओढीत ओढीत आला. त्याला पाहून शंकर्या म्हणाला, का <laughs> घोडं मरगळीला आलं वाटतं? हो, अहो अंगठा तुटला गा. असं म्हणून मळून बैठक मारली. मग शंकर्या परटाचं खेटर परटाकडे सरकवून सळ ओढला. एक आरी घेतली आणि तो सळ व ती आरी मळूकडे फेकीत तो म्हणाला, हम्म, घ्या हे सामान नि करा नीट पायतान. सळ आणि आरी घेऊन मळू आपलं पायतान साधू लागला. तसा लखू मांग पुढं सरकत म्हणाला, अरे मला बी दे गा, पणा उपसलाय. अरे वाईच कळ काढ, शंकर्या अंग मोडीत म्हणाला. माझ्यापाशी आरी एक हाय नि मागता दोघं, कशी बरी देऊ? आळीपाळीनं घ्या, नाहीतर मुंबईच्या भांडणावानी हातच भांडणं लागल हो. <laughs> असं म्हणून तो मोठ्यानं हसला. मांगा महाराच्या खेटराला हात लावू नये हा रिवाज शंकर्या काटेकोरपणे पाळीत होता. मग तो कुठं आरी टोचावी, कसा सळ ओढावा हे मळूला दुरूनच सांगू लागला. मळू पुढं पाहत आपली कामं करीत होता. तो कोणाशी बोलत नव्हता, परंतु शंकर्याला गप बसवलं नाही. त्यानं खाजवून खरूच काढली. तो परटाला वळून म्हणाला, म्हाराचं बी घसारलं बरं. तेरं कसं? मळून सळ ओढीत विचारलं. आणि शंकर्या म्हणाला, त्यानं समितीला मत देऊन काँग्रेसला पाडलं. <laughs> एक गोष्ट बोलू? मळून आरी टोचीत विचारलं. हा हो बोल बोल की, शंकुऱ्या टकुरं खाजवत म्हणाला. चांभाराला टाक्यागणिक बुध असती अशी एक म्हण हाय, मळू चिडक्या स्वरात म्हणाला. पण तुला चांभार असून एक बी नाही. अरे माझ्या टकुऱ्यात नाही आलं, शंकरानं नकारार्थी मान हलवीत म्हणाला. आणि मळू म्हणाला, अरे काँग्रेस पडली त्यात तुझ्या बाचं काय गेलं?
अरे तसं ना वर, शंकर्या चाचरत म्हणाला. अरे आपण गरीब चिलटावाणी माणसं, हत्तीवर गाड्या खेळणं बरं नवं. अरे मग ते हत्ती पडला र कसा? हं? बोल. मळूला चीड आली. त्यानं बोल या शब्दावर जोर दिला. त्याबरोबर शंकर्या पेकाट खाजवू लागला. त्याचा चेहरा खरकन उतरला. बोलण्यात ख्याती पावलेला शंकर भुईसपाट झाला. परीटनी लखुमांग गंभीर होऊन शंकर्याकडं पाहू लागले. एवढ्यात चहा तयार झाला. शंकर घरात गेला आणि चहा पिऊन पुन्हा बाहेर आला. त्याला हुशारी आली. त्यानं देवळीत ठेवलेल्या खास कपात लखूला चहा दिला आणि तो मळूला म्हणाला, वाई चहा घेणार का? मी चांभाराच्या हातचा चहा पित नाही. हातातली आरी परत फेकत मळू म्हणाला आणि शंकर चिडला. तो आपल्या मिशा साफसूफ करीत म्हणाला, मानानं पान खावं असा वडिलांचा बोल हाय, हम्म, पण शेरडावानी पाला खाऊ नये असा माझा बोल हाय. मळूची नाकपुडी थरारली. ती पाहताच शंकर गुरकला. म्हणजे काय? म्हणजे वासरात लंगडी गाय आली. शंकर्याला मळूचा राग आला, परंतु मळूची वयोमर्यादा आडवी आली म्हणून तो गप्प बसला आणि तोंड आवरून शांतपणे म्हणाला, असा तिड्यात का बोलतो? माझं बोलणं सरळ हाय, मळू म्हणाला. तू माझा चहा पिणार का? हा सांग, तू माझा चहा पिणार का? अरे ते कसं बरं जमना, तू म्हार आणि मी चांभार, मग आम्हीच तुझा चहा का प्यावा? साऱ्यांनी आपापल्या पायरीनं वागावं, शंकर म्हणाला. आणि मळू थोडं पुढं सरकून बोलला, तुझी कंची पायरी र? आ चल नाव घे, कंची पायरी तुझी? तू आमची बरोबरी करू न ग, शंकर म्हणाला. अरे तुम्ही धोरं वडता, कातडी काढता आणि ती कातडी चिलून बिलून तू संसार करतो, वर बेंबीला थुंका लावून बामणला. अरे मग आम्ही म्हाराचं खावं का? शंकर्या रडकुंडीला आल्यासारखा मध्येच ओरडला. अठरा पगड जात देवानं केलिया, आम्ही तुम्हासनी सळनी आरी देतो, त्याचं उपकार माना, इसरू नका. नाही इसरत, मळू चटकन उठला नि म्हणाला, तुझा सळनी आरीचा उपकार फेडूनच मरण. हं? असं म्हणून तो वाटेला लागला. शंकर्या चांभार त्याच्या पाठमोऱ्या आकृतीकडे टक लावून पाहत राहिला. परीट नि लखुमांग यांनी चांभाराकडे पाहिलं आणि चांभार लाजला, दुःखी झाला. तो परटाकडे वळून हळूच म्हणाला, म्हारानं अपमान केला र माझा.
मळू महार आणि शंकर चांभार या दोघांच्या आयुष्यात तो दिवस आणीबाणीचा ठरला. त्या दिवसापासून ते एकमेकांशी बोलत नव्हते, समोरासमोर कधी येत नव्हते, नि आले तरी दिशा बदलून चालत होते. त्यांच्या मनात शब्दांच्या जखमा चिघळत होत्या. काट्यानं कुरूप व्हावं तसं दोघांच्या काळजावरच कुरूप केलं. सळनी आरी देतो ह्याचे उपकार मान हा शंकराचा बोल मळूच्या काळजात रुतून बसला होता. आणि कातडी चिलबिलून संसार करतो निवर बेंबीला थुका लावून बामन ही मळू महाराची डिकरी शंकराच्या वर्मी लागली होती. ते सुगीचे दिवस होते. पुन्हा साऱ्या जमिनी उघड्या होऊन ऊन खात पडल्या. पुन्हा पावसाळा तोंडावर आला. नगारे वाजवून वर्दी दिली नि मेघराजांची स्वारी भूतलाकडे निघाली. मृग नक्षत्र निघालं. काळ्या धरणीनं सुंदर हिरवी शाल पांघरली. तिच्या मस्तकी अनंत जातींची नि रंगाची रान फुलं डोलू लागली. एखाद्या लाजऱ्या बाईप्रमाणे ती भानावर आली. डोंगराचं वैभव वाढलं. माळावर रेशमासारखे करड झळझळू लागले. भुसकटाप्रमाणे चिलटं भिरभिरू लागले. सर्वत्र सुरवंट वळवळू लागले आणि मग हळूहळू त्या सुरवंटाची फुलपाखरं होऊन माळानं उडू लागली आणि सर्वत्र आनंदी आनंद भरला. पण त्याच दरम्यान गावची गुरं चिपळू लागली आणि एकाकी फर सुजून ती बसू लागली. त्या गावात जनावरांचा रोग शिरला नि हाहाकार उडाला. पहिल्या दणक्यात शंकराची म्हैस आजुरली. दुसऱ्याच दिवशी तिने डोळे वटारून जीव सोडला आणि एकदम शंकराच्या डोळ्यापुढं मळू महार उभा राहिला. तो तसाच लगबगीनं महारवाड्यात गेला. मळू उन्हाला पाठ लावून बसला होता. त्याला शंकर्या म्हणाला, अरे मळू नाना, माझी म्हैस मेली र, चल. चल कुठं? मळून शांतपणे विचारलं. अरे मी येऊन तुझ्या म्हैशीला काय जिती करणार काय? अरे तसं नवं, आता बघ, चल की. चांभार चाचरला. त्या मेल्या म्हशीला बघून मला काय मिळणार र? मळू महाराच्या बोलण्याचा रोख कळताच शंकरानं परटाचं घर गाठलं आणि मग दोघांनी गाव उठवलं. म्हारं चढली लेका, म्हारासनी आता गाव दिसना. अरे चला की म्हारुडा द्या फुंकून, असे कैक दगड मारून मन्या परटानं आग्या मोहोळ उठवलं. परटाच्या पुट्ट्यातील पोरं दिसेल ते घेऊन म्हारवाड्याकडे धावत निघाली.
गण्या गुरवानं ते पाहिलं आणि त्याला चेव आला. त्यानं काखेतील शिंग तोंडाला लावून फुंकलं. त्याबरोबर एकूण एक माणूस बाहेर पडला आणि त्या लोंढ्यात मिसळून महारवाड्याकडे निघाला. सर्वांच्या शेवटी चावडीत खबर गेली आणि रंगू पाटील उपरणं झटकत धावत निघाला. दंगल पार महारवाड्याजवळ आली. ती आरडाओरडा ऐकून मळू थळात आला. तेव्हा हातात काठी घेऊन पणजी आखडून परीट कोकरासारखा उड्या घेत येताना दिसला. त्याच्या मागं शे दोनशे पोरं पळत होती. त्यांना पाहून मळू आडवा उभा झाला नि मोठ्यानं ओरडला, तिथंच थांबा, मोहरं येऊ नका. त्याबरोबर सर्वच आचकले. परीट गपकन थांबून म्हणाला, जीव पाहिजे असेल तर मागं सर. मला नग जीव, कंटाळा आला त्याचा. मळू नाक पेंदारून म्हणाला, काय भानगड हाय? मी म्हारुडा पेटवणार हाय. परीट गुरकला. तू नग पेटवू, मीच पेटवतो, मळू ओरडला. पर काय झालं ते आधी सांग. मळूच्या बोलण्यानं परीट पेचात आला. तो विचार करीपर्यंत सारा गाव थळीत येऊन दाखल झाला. काय प्रकार हाय ते समजून घेऊ लागला. अरे काय झालं असं जो तो खेकसू लागला. एवढ्यात परटाला मागं सारून रंगू पाटील पुढं आला नि म्हणाला, मळू काय भानगड हाय? अरे आम्हाला बी कळू दे की. भानगड काय नाही, मळू म्हणाला. परीट म्हारुडा जाळाया निघाला. काय र मन्या, काय झालं? पाटलानं रोखून पाहत विचारलं. आणि नाक फुगवून परीट म्हणाला, शंकराची म्हस मेली नि म्हार ढोरं वडीत नाही ती. असली म्हार नका आमासनी. अरे कुणाची बी घरं कुणी बी जाळाया इथं काय मोगलाई हाय वय? पाटील बिथरून म्हणाला. आणि भरकन गावात दोन तट पडले. परटा विरुद्ध गावाचा कल फिरला. त्यामुळे परीटही पेटला आणि ओरडला, मला फासावर चढवा, मी मागं हटणार नाही. अरे तू सतरा वगत फासावर जा, पण त्या शंकऱ्या चांभाराच्या मेलेल्या म्हशीपायी गाव डाणकाला देऊ न ग. पाटील परटापेक्षा दुप्पट आवाज चढवून ओरडला आणि मग एकदम गाव परटावरच पलटला. त्याबरोबर परटाची माणसं एक एक करत नाहीशी झाली. गर्दीतून ती डोळा चुकून सरकली नि मन्या एकटाच गावाबाहेर तंडू लागला. तो म्हणाला, मग गावची मेलेली ढोरं कोण वडणार गा? त्याची तुला का पंचायत? पाटील म्हणाला, अरे तुझ्या गोट्यात शेपूट नाही नि वळावळा करतोयस. इतक्यात शंकऱ्या गर्दीतून पुढं आला. त्यानं हात जोडून विचारलं, माझी म्हैस म्हारं वडीत नाही ती. विचारा, पायतानाचा अंगठा तुटला की त्यांना चांभार दिसतो, एरवी दिसत नाही.
का दिसत नाही? दिसतो की, मळू म्हणाला. अरे अंगठा तुटला की तू सळनी आरी देतोस. हो हो, चांभार मध्येच ओरडला. देतोच की. मग थांब तर. असं म्हणून मळू घरात गेला आणि त्यानं आरूस आणि काडवानी घेऊन आला. ती ढोरं ओढण्याची अवजारं चांभारापुढे ठेवून पुन्हा म्हणाला, एकदा सळ आणि आरी देऊन तो माझ्यावर उपकार केलास. आता ही आरूस नि काडवानी देऊन त्या उपकाराची मी फेड करतोय. हे घे नि जा, वड तुझी म्हैस. चांभार काडवाण्याकडे डोळे फाडून म्हणाला, काडवणनी आरूस घेऊन म्या म्या काय करू हा? त्यावर मळू म्हणाला, सळनी आरी देऊन म्या जसं केलं तसंच तू बी कर, जमल जा. मळूचे ते बोलणे ऐकून सारा गाव हसला. मळूच्या मनातलं दुःख सर्वांना उमजलं आणि आपल्या काळजातील ती जखम भरून आल्यासारखं मळूला वाटलं. मन्या परीट आणि शंकर्या खजील झाला. नमस्कार मित्रांनो, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची उपकाराची फेड ही कथा आपण ऐकत होता. मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आमच्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. मी प्रणय राऊत आपली रजा घेतो. लवकरच भेटूया एका नव्या कथेसह. धन्यवाद.